हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. पन्नासावा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्लोक क्रमांक पन्नास वाचूया. संजय उवाच इति अर्जुनं वासुदेव तथोक्त्वा स्वकं रूपं दर्शयाम आस भूयः आश्वासयाम आस च भीतमेनं भूत्वा पुनः सौम्य वपुः महात्मा. भाषांतर. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, भगवान श्रीकृष्णांनी याप्रमाणे बोलून अर्जुनाला आपले मूळ चतुर्भुज रूप आणि शेवटी द्विभुज रूप प्रकट केले आणि भयभीत अर्जुनाला धीर दिला. शब्दशः अर्थ जाणून घेऊया आपण. संजय उवाच, संजय म्हणाला, धृतराष्ट्राला संजय म्हणाला. तर हस्तिनापूर नगरीमध्ये धृतराष्ट्र आहेत, ते बसले आहेत, अंध आहेत, पण उत्सुक आहेत खूप कुरुक्षेत्र युद्धभूमीवर काय चाललं आहे ते जाणून घ्यायला. आणि त्यामुळे त्यांचा जो श सचिव आहे संजय, त्याला आपल्या गुरूंकडून व्यासदेवांकडून ही दिव्य दृष्टी प्राप्त झाली आहे की तो हस्तिनापूर नगरीत बसून कुरुक्षेत्र युद्धभूमीत काय चाललंय ते पाहू ऐकू शकत होता आणि ते सगळं धृतराष्ट्राला सांगू शकत होता. तर पुढे आता संजयाने धृतराष्ट्राला सांगितलं. काय म्हणाले आहे? इति अर्जुनम. तर इति अर्जुनम म्हणजे काय? याप्रमाणे अर्जुनम, अर्जुनाला. पुढे म्हटलं आहे वासुदेवस्तथा उक्त्वा. तर वा वासुदेव म्हणजे काय? वसुदेवांचा पुत्र श्रीकृष्ण आहेत, त्यांनी तथा उक्त्वा तसं बोललं. म्हणजे काय बोलले भगवंत? भगवंतांनी आत्ताच अर्जुनाला तीन श्लोक सांगितले आहेत, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास. असं असं भगवंत बोलले आणि पुढे काय ते स्वकम रूपम दर्शयाम आस भूयः.
तर अर्जुनाला भगवंतां भगवंतांनी आता काय दाखवलं आहे? स्वकम, तर आपलं जे स्वतःचं रूप आहे ते अर्जुनाला दाखवलं. आणि आश्वासयामास च भीत मेन, तर असा हा जो अर्जुन आहे त्याला आश्वासयाम म्हणजे आश्वासित केलं, धीर दिला. भीतम एनम, तर असा हा जो अर्जुन होता तो कसा होता? भीतम, तो भयभीत झाला होता, घोर असं त्यांनी आत्ताच काळ रूप पाहिलेलं होतं. असा अर्जुन आहे, त्याबद्दल संजय धृतराष्ट्राला माहिती देतो आहे. आणि आता भगवंतांनी काय केलं आहे ते चौथ्या ओळीत सांगितलंय बघा. भूत्वा पुनः सौ सौम्य, तर भूत्वा म्हणजे पुन्हा भगवंतांनी सौम्य सौम्य असं वपुः आपलं रूप, सुंदर रूप प्रकट केलं. महात्मा, तर भगवंतांबद्दल इथे संजय महात्मा हा हे विशेषण वापरतो आहे, म्हणजे ज्यांचं मन अति उदार आहेत असे भगवान श्रीकृष्ण, जे सगळ्यांवरच कृपा करतात. आणि त्यांनी आता आपल्या कृपेने अर्जुनाला प्रथम चतुर्भुज रूप दाखवलं आणि मग द्विभुज रूप त्याच्यासमोर प्रकट केलं. भाषांतर वाचूया. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, भगवान श्रीकृष्णांनी याप्रमाणे बोलून अर्जुनाला आपले मूळ चतुर्भुज रूप आणि शेवटी द्विभुज रूप प्रकट केले आणि भयभीत अर्जुनाला धीर दिला. तर अशा प्रकारे आपण या श्लोकाचे शब्द जाणून घेतले आहेत. तर या पन्नासाव्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती वाचायला आता सुरू करूया. श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, अंध धृतराष्ट्राला त्याचा सचिव संजय कुरुक्षेत्र युद्धभूमीत काय घडले आहे हे सांगताना म्हणाला,
भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला असं असं म्हणाले. तर भगवान श्रीकृष्णांनी सत्तेचाळीस ते एकोणपन्नास हे श्लोक म्हटले.
भगवान श्रीकृष्ण आहेत ते अर्जुनाला सत्तेचाळीसाव्या श्लोकात म्हणत आहेत, श्री भगवान म्हणाले, हे अर्जुन, मी तुझ्यावर प्रसन्न होऊन माझ्या अंतरंगा शक्तीद्वारे या प्राकृत जगतातच हे परमश्रेष्ठ विश्वरूप तुला दाखविले. तुझ्या वाचून पूर्वी कोणीच हे अनंत तेजोमय आणि आद्य रूप पाहिले नव्हते. अर्जुनाला अठ्ठेचाळीसाव्या श्लोकात भगवंत म्हणतायत, हे कुरु प्रवीर, तुझ्यापूर्वी माझे हे विश्वरूप कोणीही पाहिले नव्हते, कारण वेद अध्ययनाने, यज्ञाने, दानाने, पुण्यकर्म करण्याने किंवा उग्र तप करण्याने मला विराट रूपात या भौतिक जगतामध्ये पाहणे शक्य नाही. आणि एकोणपन्नासाव्या श्लोकात भगवंत म्हणाले, माझे हे भयंकर रूप पाहून तू व्यथित आणि भ्रमित झाला आहेस. आता हे रूप मी समाप्त करतो. हे मद्भक्ता, सर्व क्लेशांतून मुक्त हो. तुला जे रूप पाहण्याची इच्छा आहे ते रूप तू आता शांत चित्ताने पाहू शकतोस. असं असं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले. आणि मग भगवंत भगवंतांनी काय केलं? अर्जुनाला आपलं चतुर्भुज रूप दाखवलं आणि अर्जुनापुढे आपलं द्विभुज रूप प्रकट केलं. तर कसं होतं ते भगवंतांचं सुंदर रूप, याविषयी श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान वासुदेवांनी अर्जुनाला आपलं निळ्या कमळाप्रमाणे कोमल असलेलं श्याम वर्णाचं चतुर्भुज रूप दाखवलं. तर चतुर्भुज रूप निळ्या कमळाप्रमाणे कोमल असं सुंदर होतं. अर्जुनाच्या विनंतीवरून जसं भगवान श्रीकृष्णांनी आपल्या संकल्पाना संकल्पाने इच्छेने हजारो मुखाचं विश्वरूप दाखवलं होतं स्वतःमध्येच, तसंच आता भगवंतांनी स्वतःच्या इच्छेने ते विश्वरूप आहे ते स्वतःमध्ये सामावून घेतलं, आवरून घेतलं आणि आपलं चतुर्भुज रूप आहे ते अर्जुनासमोर प्रकट केलं. तर भगवंत कसे आहेत? अतिशय उदार मनाचे आहेत. ह्या श्लोकात शेवटचा शब्द आहे बघा, महात्मा. तर महात्मा असं संजय भगवान श्रीकृष्णांबद्दल उल्लेख करत आहेत, जे अतिशय उदार मनाचे आहेत. तर अशा भगवंतांनी आपलं जे सुंदर द्विभुज रूप आहे ते अर्जुनासमोर प्रस्तुत केलं आणि भयभीत जो अर्जुन होता त्याला पुन्हा प्रसन्न केलं. तर अशा प्रकारे आपण श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी पन्नासाव्या श्लोकावरची गीताभूषण टीका आहे ती वाचून पूर्ण केली आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.